मोठं भूतान गोमू पडलाय गो, सांग तुझं काय मन हाय, माना गो सांग तुझं काय मन हाय, माना.
होती. गाईज बघा चिंबोरी कशा पलातात बघा आमच्या चिंबोऱ्या. ढाकण द्या, ढाकण द्या, ढाकण द्या. पळाली, पळाली. ती बघा तिकडे गेली आहे. आपल्या नळाला पाणी आलेलं आहे, टाकी भरीत लावलेली आहे. आणि का सांगू, सकाळच लावलंय पाणी. पूर्ण माझ्या घरामध्ये पाणीच नाही, भांडे पूर्ण खाली आहे. तर आमच्या आई पापड घेऊन आलेल्या. हे बघा, हे तांदळाचे पापड आहेत, हे उडदाचे पापड आहेत, आई घेऊन आलेले आहेत. आम्हाला बी बनवायचे आहेत, तर कधी टाईम भेटते तर मला बनवायला. बघू, मी तर उडदाचे पापड बनवणार आहे. बघू, तांदळाचे टाईम भेटला तर बनवेल. आणि पहिला मी पाणी भरून घेते. पाणी आलेलं आहे. पाणी गेलं का काय? काही सर्व आज बालद्या, टब बीब सगळं घासून घेते. आज पाणी आलंय ना. हे बघा, बालद्यांच्या अवतारा काय झाली, डेंजर एकदम. सर्व घासून घेते मस्त, आज चकाचक करते. बाथरूम सगळं घासून घेते. पटापट आपला बाथरूम घासून घेते. जामच घाण झाला, एकदम डेंजर झालाय. बाथरूमची हालत बघा काय झाली, बेकार एकदम. डेंजर झालंय. सगळं पटापट आता धुवून घेते. जाम घाण झालेला आता परिसर होता. मस्तपैकी मी बाथरूम धुवलेला आहे मस्तपैकी. दरवाजा बिरवाजा पूर्ण धुवला मी, बालद्या बिलद्या घासून काढलाय. आणि पाणीच गेला आता. पाणी गेला तर माझ्या हांडे भरायचे राहिलेले आहेत. बरा एक हांडा मी भरलेला आहे, येईल थोड्या वेळात पाणी, पण आता गेला पाणी. आता मी मस्त की फ्रेश होते आणि भांडी बिंडी घासून घेतली. हा बघा, एक हांडा मी भरून ठेवलेला आहे तसा. पाणी येईनच, पण आता पाणी गेला. तर भांडी बिंडी घासली. चला आता लगेच फ्रेश होते मी. जीविका का अजूनपर्यंत माझी आंघोळ करत नाही.
गाईज, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही सर्वजण? सर्वजण मजेतच असणार आहेत आणि एकदम खुश सुद्धा असणार आहे. आज मी खूप खुश आहे बाबा, लयच खुश आहे, मस्त हॅपी आहे. मी तर दरवेळेलाच खुशच असते बाबा. मी कधीच माझ्या चेहऱ्यावर कधीच दुःख तुम्हाला दिसणार नाही. का सांगू, मला खूप हसायची सवय आहे. तुम्ही बी मला कमेंट करून सांगताना, दर्शना तू खूप हसते, म्हणून हसायला जीवनामध्ये हसून खेळूनच राहायला पाहिजे. म्हणून मी कुठल्या बी थोड्या थोड्या गोष्टीला हसत असते. <laughs> खूप मला हसायला येते खरोखर. थोडी थोडी गोष्ट झाली ना, आणि मला मस्ती करायला खूप आवडतं आणि म्हणून मी सगळ्यांची मस्ती करत असतं. मला मस्ती करायला खूप आवडतं. चला गाईज, आता मस्त की फ्रेश झालेली आहे, आपला बाथरूम धुवलेलं आहे आणि आपला पाणीसुद्धा गेलेलं आहे. तर आपला थोड्या वेळात येणारच आहे पाणी. तर आता मी कामाला लागते. थोडाफार आपला काम आहे, कपडे बिपडे आहे ते सगळं धुते, धुवून येते मी. तर गाईज, आपला कंटिन्यू करा ब्लॉग मस्तपैकी. तर चला, आता मी कामाला लागते. पहिला काहीतरी फ्रूट खाऊन घेते. का सांगू, आता माझा फ्रूट खायचा टाईम झालेला आहे आणि त्यांची मीटिंग आहे, 11ची मीटिंग आहे, ती अटेंड करायची आहे मला, फोनवर अटेंड करायची आहे. तर पहिलं मी फ्रूट खाऊन घेते आणि मग अटेंड करते. म्हणजे 11 वाजता, अजूनपर्यंत 11 वाजले नाही. तर चला, तेवढ्यात आपली कामं करू. चला गाईज. गाईज, माझी जीविका आलेली आहे मस्तपैकी मला फ्रूट घेऊन, मस्त ॲपल घेऊन, ॲपल खाऊन घेते पटापट आणि मग लगेच काम करते. गाईज, ॲपल तर खाल्लेलं आहे. आता जीविकाला पाठवते चिकन आणायला, तर चिकन संपून जाईल. त्याच्यामुळं पहिलं जीविकाला मी चिकन आणायला पाठवते. का सांगू, आमच्याकडं भरपूर गर्दी असते संडेला, मग त्याच्यामुळं जीविकाला पहिला मी चिकन आणायला पाठवते आणि पटापट लगेच काम करून घेते. ए जीविका, जा पटापट ये जा चिकन घेऊन. बाकी एवढे कपडे होते, हे बघा, सगळे कपडे लावलेले आहेत गॅलरीमध्ये. आणि खूप कंटाळा आला मला, उन्हातून आलो, खूप गरम करते, डेंजर गरम करते एकदम. चला गाईज, आता जेवण करते. कोलंबी आहेत, त्या दिवशीच्या केल्याच नव्हत्या, तशाच फ्रीजमध्ये आहेत. कुठे गेल्या? माझ्या फ्रीजमध्ये जागाच नाही होत. हे बघा, मोठा फ्रीज आता हाय, आता हे चालते तेवढं चालवायचा, नंतर आपल्याला मोठाच घ्यायचा आहे. कोलंब्याचा काय झाला रे बापरे. आणि इकडे बघा, बिस्किटा खाल्ली तर उघडीत ठेवली. जीविका, डब्यात तरी ठेवायची. हा, सगळं जागाच असंच ठेवलास.
चला, जेवण करायला घेते आता लगेच. अंडीच करायला लागतील का सांगू, जीविका माझी गेलेली चिकन आणायला, तर चिकनचं दुकानच आज किती दिवस बंदच आहे. जाईन कोण आणायला? मग त्याच्यामुळं आता अंडी बनवते. जेवण बनवायलाच काय नाही, आता अंडीच बनवायला लागतील. आणि त्या जास्त नाही, थोड्याच कोलंब्या आहे तुम्ही बघितल्या, त्यांना मी हे बघा किती आहे, त्यांना फ्राय करून घेते. फ्राय करते आणि अंडी उकडायला लावते लगेच गॅसवर आपले. तर सांगू, चिकन आणायला जायला कोण नाही. माझे मिस्टर कुठं गायब झालेत काय माहिती, कुठे गेलेले आहेत, मला सांगला बी नाही कुठे गेलेले आहेत ते. बघू आता, अंडीचंच आपल्याला करावं लागते. नाही, किती कोलंबी आहेत बघा, याच्या फ्राय करते मी, पटापट करून घेते, अंडी उकडायला लावते मी. अंड्यांचं मी कालवण ठेवलेलं आहे आणि इथं या कोलंब्या आहेत त्या मी फ्राय करून घेते मस्तपैकी. आपलं तेल बी गरम झालेलं आहे, भरपूरच गरम झालेलं आहे तेल. त्यामध्ये टाकून घेते कोळंब्या. आणि एक साईडला मी त्यांची मीटिंग बी चालू आहे, ती सुद्धा ऐकते आणि एक साईडला माझा ब्लॉग चालू आहे. तर चला, आपला होतेच मस्तपैकी. आणि भात सुद्धा झालेला आहे, लगेच चपात्या करायला घेते. आपल्या कोलंब्या सुद्धा ठेवलेल्या आहेत, आता मस्त त्यांना फ्राय करून घेते. आणि हे बघा आमच्या अंड्यांचा कालवण, आज अंडी खायला लागतील. चला, डेंजर गरम होते हं, खूप डेंजर. अशी गरमी नको बाबा, एवढी डेंजर गरमी. लेडीज ते त्या लेडीज किचनजवळ काम करतात ना, त्यांनाच माहिती किती किचनजवळ जेवण करायला किती कष्ट आहेत ना, किती घाम गालायला लागते, एवढ्या गरमीमध्ये जेवण करायला लागतंय. हां, खूप डेंजर गरम करते. बाकी त्या साईडला आपला कालवण होते, तेवढ्यात पटापट आपला पीठ आहे तो काढते आणि पीठ पहिला मलून घेते मी. तर चला, पटापट चपात्यासुद्धा टाकते. आता हे सुद्धा येतील, कुठे गेलेले आहेत काय माहिती ना, अजूनपर्यंत मी त्यांना कॉल केला ना, आता कॉलसुद्धा लावते, विचारते कुठे आहेत आणि मग लगेच पटापट पहिला मी चपात्या करून घेते. खूप डेंजर गरम करते, कसं आम्हाला घाम घालायला लागते, लेडीजला किती कष्ट आहेत जेवण करायला किचनजवळ. हां, आणि मग कुठले एक जेंट्स म्हणजे सगळेच जेंट्स हे असं झालं ते तसं झाला, थोडा तरी मीठ तरी कमी झाल्यावर लगेच बोलायला रेडी, हां याच्यामध्ये मीठ कमी झाला, हे असंच जेवण बनवला. पण लेडीज किती कष्ट घेते जेवण करायसाठी, हां, किचन जवळ. एक दिवस असा झाल्यावर काय ॲडजस्ट करायला पाहिजे, कुठल्याही गोष्टी ॲडजस्ट करायला पाहिजेत. तर चला, मी पहिला पीठ मळून घेते. खूप डेंजर गरम, मला बघा किती घाम फुटलेला आहे एकदम. आपल्या चपात्या बी मस्तपैकी झालेल्या आहेत, जेवण पूर्ण रेडी झालेलं आहे, असं की कालवण अंड्यांचा झालेला आहे.
तर चला आता आम्ही तर जेवून घेतो. जीविकाने मीच आहे, बाबू माझा गेलाय उरणला आत्याची इथं. आपली मस्त की प्लेट भरलेली आहे, मस्त थोडंसं सॅलेड घेतलेलं आहे, काकडी आणि टॅमॅटो घेतलेला आहे आणि दोन आपल्या चपात्या घेतलेल्या आहेत आणि अंड्यांचं कालवण आणि आपल्या कोलंब्या. तर आम्हाला मला रोज असं फोटो काढून पाठवायला लागते त्यांना, तर आता मी फोटो काढून घेते. तर चला काही जेवायला सुद्धा या तुम्ही मस्तपैकी छानपैकी मी जेवण केलेलं आहे. तर मी जेवून घेते आता. हे का अजूनपर्यंत आले नाही. जीविका माझी जेवायला बसली. तर चला, हे बघा माझे मिस्टरही काय आणलंय. ए चिंबोरी, हे बघा चिंबोऱ्या. ओई पडली, हिला हाना पटकन, पकडा तिला पकडा. ओ गेली ती. हे चिंबोरी आणण्यासाठी खास गेलेले, एवढ्याच भेटल्या त्यांना. ओ टोपशी आणा ना, टोपशी टोपशी त्यांना सोडा आहे ना. मला सांगूनच गेलं नव्हतं कशाला चालले न ते. हा मोठी आणायची होती. हे बघा खेकडा चिंबोरी, ते खारीमध्ये गेलेलं, खारीमध्ये. आमच्याकडे खाडी आहे ना या साईडला. नीट काढा हो. ही पडली हो, पडली. काढा काढा. ही बघा ही पडली. गाई चिंबोऱ्या, चिंबोऱ्या भरलेल्या असतील.
सगळ्या भरलेल्या आहेत. सगळं
हा
सगळ्या भरलेल्या आहेत. वजन लागतं ना.
वजन लागतात ना.
हम्म.
अरे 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 पला तर मोठी टोपशी आणायची होती.
वजन लागतं.
गाईज बघा चिंबोरी कशा पलातात बघा आमच्या चिंबोऱ्या. <laughs> ढाकण द्या, ढाकण द्या, ढाकण द्या. पळाली पळाली
ते कुठं?
ती बघा तिकडे गेली एक. जेवून घ्या, टाइम झाला. मस्त की चिंबोऱ्या घेते, खूप छान मस्त की चिंबोऱ्यांचा कालवण होणार आहे. मला तर खूप आवडतात चिंबोऱ्या. कोणाला कोणाला आवडतं ते एक कमेंट करून मला सांगा. का सांगू मला माहीतच नव्हतं हे चिंबोऱ्या नाही गेलेत, मी यांना पाठवलंच नसतं. का सांगू खूप लांब जायला लागते आणि खाडीमध्ये जायला लागते या चिंबोऱ्या पकडायला. तर हे बघा चिंबोऱ्या घेऊन आलं. मला तर माझ्या फेवरेट आहेत चिंबोऱ्या. आता मस्तपैकी बनवेन, संध्याकाळी बनवते मस्तपैकी. आजच ते बनवायला लागते ना, आज संडे आहे ना.
ही माझी.
का सांगू सकाळपासून आम्हाला काही चिकन तर भेटला नाही. आता चिंबोऱ्या मस्तपैकी स्पेशल करू, संध्याकाळी बनवते मस्तपैकी. ते बोलतात भरलेले आहेत बोलतं, बघू आता फोडल्यावर समजतील भरलेले आहेत का कसले आहेत. तर चला मस्त यांना ढाकून ठेवते ना, आता पलातीन अख्ख्या घरभर होतील माझ्या. तर चला मस्तपैकी चिंबोऱ्या.
गाईज आपलं किचन खूपच घाण झालेला, म्हणजे ना ते तेलाचे बिलाचे डाग लगेच उडतात त्याच्यावर. खूप डेंजर एकदम किचन माखलेला माझा. म्हणजे कसं फ्राय करताना आपले वापस कालवण बिलवण करताना आपल्या किचनच्या जवळ घाण होतंयच.
तर मी पूर्ण एकदम साफ करून घेतला. खूपच इकडं तिकडं पूर्ण घाण चिकट पण झालेलं ना. मी आत्ताच आमची यात्रा होती ना, तेव्हाच मी पूर्ण किचन बिचन धुवून घेतलेला, भांडी बिंडी घासून घेतलेली. पण किचनजवळ घाण होतेच आणि काय ना काय मुलं कशी काय ना काय खातात, मग ते पाण्या बिण्याचे डाग उडतात. आणि मग तिथं मी भांडी बिंडी घासायला लागलो ना, मग ते आपले कालवण बिलवणाचा मग ते भिंती उडतं. मग तो मला असा रोज असा मग एकदा मी किचन पुसायला घेतला ना, मला अशा रोज भिंती पुसायला लागतात आणि मग ते विचित्रच डाग दिसतात मग ते भिंतीवर, म्हणजे याचे पाण्याचे बिण्याचे. मुलं तर माहीत आहेत कशी आहेत, तरी मला असा रोज मला फडक्याखाली पुसून बाबा मला एकदम स्वच्छ लागतं. मला घाण बिलकुल आवडत नाही किचन. किचन मला एकदम स्वच्छ. आपलं जेवण करताना मला तेवढा फक्त अशी तुम्हाला दिसन म्हणजे इकडं तिकडं, पण नंतर एकदा जेवण बिवण झाला ना तर मी एकदम स्वच्छ करून घेते लगेच किचन. म्हणून मला घाण बिलकुल ना. आता यात्रा होती तर तेव्हा मी सर्व भिंती भिंती सगळ्या घासलेल्या, खूप मी थकलेलो. पण तेव्हा माझा ब्लॉग शूट करायलाच कोण नव्हता. का सांगू, एक मी ब्लॉग शूट करू का घरातले कामं करू, त्याच्यामुळं मी तो ब्लॉग मी शूट केलाच नाही. ना तर मी सर्व साफ केलेलं घरातली भांडी बिंडी सर्व. फक्त आता म्हणजे चादरीच माझ्या राहिलेल्या आहेत धुवायच्या, त्यासुद्धा आता मी धुवून घेईन पाऊस पडता पडता. का सांगू, तरी मला बरं नव्हतं वाटत, तरी मी सर्व साफ करून घेतला. तर ये मला पिसाळलेलं बोलतं नको करत जाऊ बोलते, बरं नाही वाटत तरी. पण कसा पाहुणे बिवणे येते, मी बोललो ना अगोदर भरपूरच घाण झालेलं, 2-3 महिने झालेले मी भांडीच घासली नव्हती. तर मी एकदम स्वच्छ एकदम भांडी बिंडी एकदम केली, सगळा पुसून बिसून काढला एकदम, पडदे बिडदे धुवून काढले. पडदे तर माझे कसले घाण झालेले. मुलं काय करतात ते पडद्यांनाच हात पुसतात हे ते, मग ते खूप माझे घाण झालेले पडदे म्हणजे असं त्यांचा कलर दिसत नव्हता. मग मी रात्रीचे त्यांना भिजत टाकलेलं आणि मग एकदम स्वच्छ पडदे माझे निघले. आणि आपले काढते झाडून घरातला, आपला रोजचंच काम आहे, रोजचा काम आहे तो आपण केलाच पाहिजे. मग लेडीजचा काय आपला घरातला काम हेम तेम ते.
गाईज मस्त आहे की मी आता फ्रेश झालेले आहे, मस्त आहे की काम बीम झालेलं आहे, भांडी बिंडी घासली. आज तर झोपलोच नाही, जीविकाच्या उवाच मी आज बघत होतो. जीविकाच्या उवा भरपूर झालेल्या आहेत, तर जीविकाच्या उवा काढत होतो मी, आज झोपलोच नाही. तर सर्व आता किचन बिचन धुवून काढला, म्हणजे पुसून काढला, भांडी बिंडी घासली, झाडून काढला. आता मी आप्रेश मला बनवते. आप्रेश पिल्यावर एकदम फ्रेश वाटन, म्हणून आप्रेश पिऊन घेते. आणि ये बी आलं आणि ये झोपले आमचे. हे गेलेलं चिंबोऱ्यांना तुम्ही बघितले, चिंबोऱ्या आणल्या त्याही. आता बघते बनवते मी, नंतर घेईन बनवायला. मस्त वाटला बाबा. आता आप्रेश मी बनवून घेते लगेच आणि काहीतरी फ्रूट खाते. फ्रेश बनवते, याच्यामध्ये पाणी टाकते आणि लगेच बनवून घेते. बघा एवढी भांडी होती. आणि हा माझा आप्रेश आता पटापट बनवते. हा पिला ना 4 वाजता घ्यायचा असते, 4-5 वाजता घ्यायचा असते. हा घेतल्यावर लगेच फ्रूट खाते मी.
आणि मग फ्रूट खाल्ल्यावर डबल रात्रीचे जेवायचंच नाही, म्हणजे लवकर 6 वाजताच फ्रूट खायचा. 6 वाजता ना तर 5 वाजताच फ्रूट खायचा, त्याच्यानंतर काहीच खायचं नाही. जेवायचा असला तरी 6 वाजताच जेवायचा. मी तर जेवतच नाही, मी संध्याकाळचे जेवतच नाही, दुपारचेच जेवते. तर झाला आपला गरम झालेलं आहे पाणी. बघा मस्त एक आपरेश घेतलेलं आहे, तर पिऊन घेते. बाहेर बसते, बाहेर बसल्यावर खूप छान वाटते, हवा लागते आणि गरम ना खूप डेंजर गरम होते. तर मी पिऊन घेते की हा खरपूस कापून घेते मी छानपैकी. जीविता, सुरीला काय लावलंस तुम्ही? त्याच्या बिया काढते. हा पण खूप छान लागते खायला, मला हा लय आवडते. आता आंबे बी आहेत पण आंबे खायची इच्छा नाही माझी. हा मला खूप आवडतं. आंब्यामध्ये पूर्ण तोंड माखते माझा, तोंड माखायला नाही पाहिजे. आणि आता ह्यांना उठवते मस्त की आपल्या चिंबोऱ्या तोडायच्या आहेत. मला बाबा भीती वाटते चिंबोऱ्यांची, चिंबोऱ्या तोडायला. यांना सांगते चिंबोऱ्या तोडायला आणि मग लगेच बनवायला घेते. पहिला मस्त की फ्रूट खाऊन घेते. याला खरबूज बोलतात, खरबूज. मस्त याला कटिंग केलेला आहे.
तो खराब झाला.
चिंबोऱ्या तोडायला घेतलं, त्यांना सांगितलं तोडायला. का सांगू, मला भीती वाटते बाबा चिंबोऱ्यांची. एकदा चावलेली ना तर रक्तच काढलेलं माझ्या बोटातून, खूप डेंजर. हो साफ करा हो. हे बघा आता हे तोडून तर घेतलेले आहेत आणि याला माती आहे, पूर्ण व्यवस्थित धुवायला लागतील. चला आता लगेच मी बनवून घेते चिंबोऱ्या. पण मला खायच्या नाहीत ना, मी संध्याकाळी जेवत नाही. चला मुलांसाठी मिस्टरांसाठी बनवायला तर पाहिजेच बाबा. हे आता चिंबोऱ्या साफ केलेल्या आहेत, आता मी घालून घेते. चला तुम्हाला दाखवते कशी मी बनवणार आहे चिंबोऱ्या. तर चला गाईज, हे बघा चिंबोऱ्या मस्त की साफ केलेल्या आहेत. आणि इथं लसूण, थोडासा अद्रक आणि मिरची घेतली आहे, त्याची पेस्ट केलेली आहे. आणि ह्या त्याच्या नंग्या असतात ना, त्या मिक्सरला वाटून त्याचा रस काढलेला आहे, रस. हा बघा मिक्सर टाकला धुवाला आणि तेल ठेवलेलं आहे गरम. लगेच आपण पेस्ट टाकून घेऊ याच्यामध्ये. पहिला कांदा टाकू आणि मग पेस्ट टाकू. घेऊ आपण.
आता मी याच्यामध्ये टाकून घेते आपली हळद, टाकते मसाला, याच्यामध्ये टाकते आपला मटन मसाला. दुसरा कुठे गेला? हा बघा, याच्यामध्ये टाकते मटन मसाला आपला छानपैकी. आणि याच्यामध्ये हा आपण नंग्यांचा रस्सा केलेला आहे मिक्सरला वाटून. आता तो आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊ लगेच. आणि त्याच्यामध्ये लगेच आपण चिंबोऱ्या टाकू. हा बघा, चिंबोरी. गाईज, आता तुम्हाला झाल्यावर मी दाखवते. मस्त मस्तपैकी चिंबोऱ्या आपल्या झालेल्या आहेत छानपैकी, मस्तपैकी. बघा, चिंबोऱ्या मस्तपैकी आपल्या झालेल्या आहेत. आता मी वर्कआउटला खाली जाते. आता हे जेवून घेते. आता हे जेवायला बसले मस्तपैकी चिंबोऱ्या खायला. <laughs> मला तर खूप इच्छा माझीच झालेली आहे चिंबोऱ्यांवर. काय करू, लय कंट्रोल केलेलं आहे. राहून द्या, चला. हो, तुम्हाला जेवण वाढते आणि सगळं इथंच घेतलेलं आहे जेवायला. तर चला, यांना ताट भरते आणि जीविकाला माझी देते आणि मी लगेच खाली जायला निघते. तर मी या भरते या. आता यांचं तर जेवण झालेलं आहे ना. आता माझा ब्लॉग इथंच एंड करते. माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअरसुद्धा करा. आणि चॅनलवर कोणी नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या गाईज. मस्त तुमच्यासाठी अजून छान छान ब्लॉग बनवायचे प्रयत्न करणार आहे मी. तर चला आता, बाय बाय, गुड नाईट.